नमस्कार बाळांनो, कसे आहेत? आजची गोष्ट ऐकायची की नाही? आज गोष्ट माझे खास मित्र फ्रेंडशिप डे स्पेशल. एक हिरव्यागार जंगलात ससा, टोम्या, कावळा काळू, चिमणी चिऊ आणि गाय काऊ ही चार जिवलग मित्र राहत होते. रोज ते एकत्र खेळायचे, गाणी गायचे आणि खूप मजा करायचे, धमाल करायचे. एक दिवस चिऊने विचारलं चिऊने विचार केला, आपण आपल्या मैत्रीचा एक खास दिवस साजरा कर करूया. सगळ्यांना कल्पना खूपच आवडली. काळू कावळा म्हणाला, हो, आपण फ्रेंडशिप डे साजरा करू. आपण एकामेकांना भेटवस्तू द्यायच्या. काऊ गाय म्हणाली, आणि आपण एकत्र जेवण पण करूया. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे मित्र आपापल्या हातात काहीतरी घेऊन आले. टोम्या सशाने आपल्या छोट्या हातांनी गाजराचा गुलदस्ता तयार केला होता.
काळू कावळ्याने झाडावरून चमचमीत फळं आणली होती. चिऊने गाणं तयार बनवलं होतं. चार मित्र, चार छाया, मैत्रीचं नातं जगात छान. आणि काऊने गरमागरम दूध आणि रवा लाडू आणले होते. सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं, गाणं गायलं आणि शेवटी एकमेकांना मिठी मारली. टोम्या ससा म्हणाला, मैत्री म्हणजे काय माहितीये? एकमेकांसाठी वेळ देणं, खंबीर राहणं आणि एकत्र हसणं. त्या जंगला जंगलातला तो दिवस खूप खास होता, कारण तिथे मैत्रीचं खरं स्वप्न उभं राहिलं होतं. शिकवण: खरी मैत्री ही वस्तूमध्ये नसते, तर प्रेम, काळजी आणि एकत्र असण्यात असते. कशी वाटली बाळांनो गोष्ट? बाळांनो, हीच तर मजा, खरी मजा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बाळांनो आणि माझी गोड गोष्ट ऐका. आवडली ना? धन्यवाद. Bye bye.